नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की ऐश्वर्या आता सारंगला म्हणत असते की तुम्ही आता खूप खर्च करायला पाहिजे, कारण आपण एक ॲप लॉन्च केलं आहे म्हटल्यावर खर्च तर होणारच ना. तेव्हा सारंग लिस्ट पाहून म्हणतो की अगं ऐश्वर्या, तुझं काय सारखं खर्च खर्च चालू आहे, ऑलरेडी 5 लाख रुपये खर्च झाले, बापरे काय करताय काय, मला ना काही सुचतच नाही. ऐश्वर्या म्हणते इतकं गडबडण्यासारखं झालं आहे काय तुम्हाला, अहो पुढे फायदा आहे फायदा. तेव्हा आता सयाजीराव ती गोष्ट ऐकून आता येतात आणि म्हणतात की सारंग, तुम्ही असं लहान मुलासारखं काय करताय, तुम्हाला माहिती आहे ना ॲप लॉन्च झाल्यावरती तो इतका आपल्याला फेमस करणार आहे की तुमच्यावर पैशांचा पाऊस पडणार आहे पाऊस, तेव्हा तुम्ही काळजी करू नका, इतकं घाबरण्याचं काय काम आहे, तुम्ही काही लहान मुलगा नाही आहे की तुम्हाला आम्ही समजवायला पाहिजे, तुम्हाला तितकी मॅच्युरिटी असायला पाहिजे, काय जावे बापू तुम्ही पण ना. तेव्हा सारंग म्हणतो मला तसं नाही म्हणायचं आहे, पण हे सगळं जे काही तुम्ही करतायत ना त्याच्या सगळ्या नाव डॉक्युमेंटवर माझ्या सह्या लागलेल्या आहे, मी कर्जबाजारी होईल आणि उद्या मला खूप मोठ्या प्रॉब्लेमला सामोरं जावं लागेल, त्याचं काय, कशावरून हा ॲप आपल्याला पैशांचा पाऊस देईल, उद्या जर आपण लॉसमध्ये गेलो तर काय. ऐश्वर्या म्हणतात तुमच्या ना त्या जर तरच्या गोष्टींना जरा बंदच करा, तुम्ही ना जरा पॉझिटिव्ह राहा, मी आहे ना, माझा फेस बघा, मी किती याच्यावरती आता फोर्स करते ना ते बघा तुम्ही, आपल्याला कोणताच प्रॉब्लेम होणार नाही आहे कारण सर्व सेटिंग झालेली आहे. असं बोलल्यावर आता सारंग म्हणत असतो की बरं ठीक आहे, होऊ द्या तुमच्या मनाने. इकडे आता सारंग पूर्णपणे बायकोचा बैल झाल्यासारखंच वागतोय, कारण स्वतःचं विचार तो मांडतच नाही आणि बोलतोय तर ऐश्वर्या त्याला पुढे काही बोलूच देत नाही, अशी त्याची अवस्था झालेली आहे की त्याला काही सुचत नाही आहे की आता सगळ्या म्हणजे घर पण घाण ठेवलं गेले आणि सह्या तर मी करून बसलो आहे, याचा एक प्रकारे त्याला पश्चाताप पण होतो आहे. पुढे आता सुमित्रा आणि सॉरी अवंतिका आणि जानकी एका देवळामध्ये भेटतात. तेव्हा जानकी आता अवंतिकाला पेढा खाऊ घालते. तर अवंतिका म्हणते की वहिनी हे काय करताय पेढा, अहो मी तर डाईटवर आहे. जानकी म्हणते काय तुला काय गरज आहे डाईट करायची? तेव्हा हो वहिनी खरंच मी डाईट करते अहो, हा सौमित्रानं मला सारखं चिडवत असतो की स्वतः काही बनवत नाही आणि आयतं खातेस वगैरे, म्हणून मी ठरवलं की मी डाएट करणार. तेव्हा जानकी म्हणते भाऊजी तुम्हाला असं बोलतात का? अवंतिका थांब आता बघतेच भाऊजींना. तेव्हा अवंतिका म्हणते की नाही असंच आमचं चालू असतं जरा. मग आता नंतर जानकी म्हणत असते की अगं अवंतिका मी तर तुला राजगिराचे लाडू पण बनवून पाठवणार होते, काय मज्जा आली ना काल, असं जानकी म्हणत असते की ऐश्वर्याची कशी जिरवली ना. ते अवंतिका म्हणते हो ना वहिनी काय मज्जा आली, खरंच मला ना खूप मजा येत होती काल, ऐश्वर्याचं तोंड पाहण्यासारखं झालं होतं आणि ती गेली कोणत्या प्लॅनमध्ये आणि झालं काहीतरी वेगळंच. असं आता जानकी आणि ऐश्वर्या दोघे एकमेकांना टाळी देऊन ऐश्वर्यावर हसत असतात. आता त्यानंतर त्या दोघी देवळातून घरी जायला निघतात, पण त्यांना एक होर्डिंग दिसतं. त्या होर्डिंगवरती श्री आणि सौ स्पर्धा असं लिहिलेलं असतं आणि खाली स्पॉन्सरमध्ये सुमित्रा एंटरप्राइजेस लिहिलेलं असतं. आता अवंतिकाचं लक्ष जातं आणि अवंतिका आता जानकीला म्हणते की वहिनी, स्पॉन्सरशिपमध्ये तर आपलीच कंपनी आहे, म्हणजे सारंग भाऊजींची. तेव्हा जानकी म्हणते काय? आता दोघे एकमेकांना प्रश्न विचारतात की नक्की ही कंपनी सारंगची आहे, मग सारंगने ही स्पर्धा ठेवली की काय? आता त्या दोघी म्हणतात की नक्कीच इन्क्वायरी करायला पाहिजे, काहीतरी प्रॉब्लेम दिसतो मला, ऐश्वर्याच असेल याच्या मागे नक्कीच. तेव्हा त्या दोघी आता जातात. इकडे अवंतिका घरी येऊन सौमित्राला सांगते की हे होर्डिंग बघितलं का? तेव्हा एक पॉम्पलेट पण ती घरी घेऊन आलेली असते आणि ती आता सौमित्राला ती दाखवते आणि म्हणते की अहो, मला ना हे पॉम्पलेट बघून असं वाटतंय की जानकी आणि ऋषिकेश भाऊजी यांना पुढे जाऊ द्यायचं नाही आहे वाटतं ऐश्वर्या आणि सारंगला, आणि म्हणूनच आता त्यांनी तो ॲप लॉन्च केलेला दिसतोय. तेव्हा आता त्यांना ना कोणाचं चांगलं बघवतच नाही, त्यामुळे आता स्वतःला बघवत नाही आहे ना जानकी आणि ऋषिकेशची प्रगती, आणि म्हणून मग ॲप लॉन्च केला आहे जेणेकरून त्यांना कशा प्रकारे हरवता येईल याचा ती विचार करते. ऐश्वर्याला कधी चांगलं व्हावं असं वाटतं का सौमित्र? मग आता काय वाचलं हो. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की मला पण तेच वाटतंय, नक्कीच इथं काहीतरी प्लॅन दिसतोय हा अवंतिका. मग आता अवंतिका म्हणते की एक काम करायचं का, अरे त्याच्यामध्ये लिहिले की कोणी इंटरेस्टेड असेल तर फॉर्म भरा वगैरे, तेव्हा आता आपण दोघांनी पण फॉर्म भरायचा का, बघूयात ना ऐश्वर्या काय करते ते. मग आता जानकी आणि ऋषिकेश पण, जानकी पण घरी येऊन ऋषिकेशला हे सांगत असते की हे पॉम्पलेट बघितलं का? तेव्हा तो ऋषिकेश म्हणतो हो ना, म्हणजे आता यांनी पण आपल्यासारखंच ॲप लॉन्च केलं आहे वाटतं. तेव्हा जानकी म्हणते म्हणजे आपल्या ॲपला धोका आहे वाटतं, कारण सारंग आणि ऐश्वर्या यांना बघवत नसेल ना आपलं प्रगती, त्याच्यामुळे त्यांनी हा ॲप ओपन केला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, जो विजय होईल त्याला 25 लाखाचं बक्षीस आहे म्हणे, कोण करते एवढा खर्च, कसं काय? तेव्हा ऋषिकेश म्हणतो खरंच जानकी, मग तर आपण जायलाच पाहिजे, आपण मुद्दामून त्यांच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा जानकी, चल तयार हो. असं म्हणून आता जानकी आणि ऋषिकेश पण त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तयार होतात. दुसरीकडे आता हा कश्यप म्हणजे ज्याने कोणी ही स्पर्धा ठेवलेली आहे ऐश्वर्याचं ऐकून, तो कश्यप, आणि अजून एक आहे तो म्हणजे नाईक सर, तो अँकरिंगसाठी आहे, जो की त्या प्लॅनिंग म्हणजे जो काही प्लॅन आहे त्याची सगळी इन्फॉर्मेशन लोकांना पोहोचवायची. मग आता कश्यप येतो आणि ऐश्वर्या सारंग तिथे आलेलेच असतात. अचानकपणे सौमित्र आणि अवंतिकाची एंट्री होते. तर दोघांनाही पाहून ऐश्वर्याला प्रश्न पडतो की आता हे इथे काय करताय? पण ऐश्वर्या काही म्हणायच्या अगोदरच कश्यप त्यांना पाहून खूप खुश होतो आणि म्हणतो की मॅडम सर तुम्ही इथे आलात, मला खूप बरं वाटलं, किती दिवसांपासून मला तुम्हाला भेटायचं होतं आणि तुम्ही तर मला अचानक भेटलात, वा काय योगायोग आहे. तेव्हा सौमित्र आणि अवंतिकाला पाहून त्याने हात जोडलेले असतात आणि हे पाहून ऐश्वर्याचा मात्र जळफळाट होतो. ती म्हणते की कश्यप सर तुम्ही कसं काय ओळखता त्यांना? तेव्हा आता कश्यप म्हणतो की हो मॅडम, मुंबईतल्या लॉ ग्रुपमधलं सगळ्यात नावाजलेलं नाव आहेत, तुम्हाला माहिती नाही आहे का? लॉयर म्हटलं की सगळ्यात अगोदर सौमित्र आणि अवंतिका मॅडमचं नाव घेतात आणि त्यांना मला खूप दिवसांपासून भेटायचं होतं, पण खरंच आज काही योगायोग आहे, मला यांनासुद्धा भेटता आलं.
मग काय तुम्ही काही स्पर्धा खेळायला आलात का, असं आता कश्यप सर म्हणतात. तेव्हा आता सौमित्र आणि अवंतिका म्हणतात की हो, आम्हाला पण या स्पर्धेमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे, तर आम्ही पार्टिसिपेट करू शकतो का? तेव्हा ते सर म्हणतात या, तुमच्यासाठीच आहे ही स्पर्धा. अरे वा, मग आता रणदिवे परिवारातल्या 2 जोड्या आहेत म्हणजे स्पर्धेमध्ये. तेव्हा आता लगेच ते सर त्या दोघांनाही फॉर्म भरण्यासाठी पुढे पाठवतात. आणि इकडे आता ऐश्वर्या म्हणत असते की काय फॉर्म भरताय तुम्ही, लॉयर आहात लॉयर, आणि इथे काही केस नाही जिंकायची तुम्हाला, समजलं ना? ही स्पर्धा फक्त मी जिंकणार आहे. सारंग तू घाबरू नकोस, सर्व सेटिंग झाली आहे. तेव्हा आता अवंतिका लगेच सौमित्राला इशाऱ्याने म्हणते की बघितलं ना, हिला नक्कीच काहीतरी सेटिंग लावून ठेवली आहे, बघ जिंकणार हीच आहे, मला पक्का माहिती. आता लगेच त्या दोघांचाही बोलणं ऐकून इकडे जानकी आणि ऋषिकेशची एंट्री होते आणि मग ऐश्वर्याचं तोंड मात्र पाहण्यासारखं होतं. आता त्यांनी ऐश्वर्याचा तो शब्द ऐकलेला असतो की मी जिंकणार. तेव्हा जानकी म्हणते ऋषिकेश अहो अजून स्पर्धा झाली नाही आहे, मग विनर कोण हे आधीच कसं काय कळालं? म्हणजे नक्कीच काहीतरी कुठेतरी पाणी मुरते वाटतं. स्पर्धा झाली नाही तरी ऐश्वर्या म्हणते की मी जिंकणार, म्हणजे ही आता पण चिटिंग करणार आहे वाटतं. मग आता ऐश्वर्या अगं इतका कॉन्फिडन्स असावा पण ओव्हर कॉन्फिडन्स नको नसावा, हे तुला लक्षात नाही येते का, असं म्हणत ऋषिकेश पण तिला गप्पच करतो. आणि इकडे कश्यप सर म्हणतात की तुम्ही कोण? तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश म्हणतात की आम्ही पण रणदिवे कुटुंबातूनच आहोत. तेव्हा आता कश्यप सर म्हणतात की अरे वा, म्हणजे 3 जोड्या तर रणदिवे कुटुंबातूनच आहेत. मग आता नाईक सर इकडे अँकरिंग करत असतात आणि ते म्हणतात की मी तुम्हाला पूर्णपणे ह्या स्पर्धेचे रूल्स सांगतो. आता तो सांगत असतो की बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये 6 अंक हा खूप महत्त्वाचा असतो, लकी असतो, आणि त्यामुळेच आम्ही ह्या स्पर्धेसाठी 6 जोड्या चूज केलेल्या आहेत आणि त्यातल्या 3 जोड्या तर फिक्स झालेल्या आहेत. म्हणून आता ऋषिकेश आणि जानकीला पण ते सर आता फॉर्म भरायला सांगतात आणि म्हणतात की आता याच्यामध्ये वेगवेगळे असे गेम होणार आहेत आणि ते गेम पार करत करत खूप काही स्पर्धा ह्या पुढे पुढे जाणार आहेत. तर ह्या स्पर्धेमधून त्यांना गुण दिले जातील आणि त्याच्यावरून ठरवलं जाईल की श्री आणि सौ या स्पर्धेचा विजेता कोण आहे आणि जो कोणी विजेता होईल त्याला 25 लाखाचं बक्षीससुद्धा देण्यात येणार आहे. असं म्हटल्यावर आता तीनही जोड्या ह्या सज्ज झालेल्या आहेत. स्पर्धा आता थोड्याच वेळात सुरू होईल असं ते सर म्हणत असतात. तर प्रेक्षकांनो, असं सगळं आता प्लॅनिंग आहे. पण इकडे जानकी आणि ऋषिकेश हे विचार करतायत की हा ॲप लॉन्च केल्यामुळे आपल्याला लॉसमध्ये जाणार आहे, कारण हा आपल्यासारखाच म्हणजे ॲप आहे आणि आता लोकांना, जे लोक आपल्याकडे कन्वर्ट व्हायची होती ती लोकं आता काही ऐश्वर्याकडे पण कन्वर्ट होतील. म्हणजे आपल्या कंपनीचा हा जो काही ग्राफ आहे तो आपल्याला लो होताना दिसू शकतो. म्हणजे पुढे काय होणार आहे, जानकी आणि ऋषिकेशने अगोदरच अंदाज लावला आहे की ऐश्वर्याला नक्कीच आपली प्रगती पाहत नाही म्हणून ती हे सगळं करते असं ते म्हणतायत. तर सौमित्र आणि अवंतिका पण आता म्हणतायत की हिने काहीतरी चिटिंग केलेली आहे स्पर्धेमध्ये, त्यामुळे ही इतकी कॉन्फिडन्सली सांगते की मी जिंकणार आहे. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी यांनी ठरवले की ह्या स्पर्धेमध्ये आपणच विजेता व्हायचं. तेव्हा आता पुढे काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे प्रेक्षकांना, कोणती जोडी विजयी होणार आहे हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.